हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळेजण? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं आ- माझ्या आजच्या व्लॉगमध्ये. तर अ, आज आमची स्वारी चालली आहे बाहेर कुठं तर, कारण खास रोशनी आणि शीतल आलेत मुंबईवरून आणि आम्ही चाललो आहे आता फिरायला. फिरायला कुठं चाललो आहे तर अ, ते बघितल्यावर तुम्हाला लगेच कळेल. चला. रोशनी,
मला नको घेऊ.
से हाय.
हॅलो.
आणि हे बघा, व्लॉग चालू करायच्या आधीच सांगते, मला घेऊ नको बरं का, पण मी तिला घेणार आणि व्लॉग शेवट संपेपर्यंत तुम्ही आज हिलाच बघायचं.
लावली लावली.
आणि आमचं heavy driver,
Heavy driver.
heavy driver जे की आज आमचे रणगाड्या चालवणार आहेत, बरोबर. किती किलोमीटर दाखवतं इथून?
Thirty two.
किती?
बत्तीस.
फक्त.
मी तुला मी तुला ओवेवाले त्याच्यात मग कोपऱ्यात
अं, जातानाच आम्ही थोडं फोटोशूट केलं, मस्त न्यू इयरची रील शूट केली आणि आता आम्ही चाललोय पुढं. तसं बघायला गेलं तर अं, घरापासून फक्त बत्तीस किलोमीटरवर आहे, पण आम्ही निघून कमीत कमी दीड ते पावणे दोन तास झालेत, तरी अजून आम्ही पोचलेलो नाही आहे. अजून किती वेळ लागेल?
एक अजून अर्धा तास लागेल की.
अजून अर्धा तास लागेल. खिद्रापूरमध्ये पोहोचलो आम्ही, गाडी पार्क वगैरे केली आणि तिथून जाताना तिथं काही कॉलेजच्या मुली होत्या, त्या भेटल्या आणि खूप छान आणि गोड होत्या मुली. त्यांनी काही फोटोज घेतले आणि छान वाटलं त्यांना भेटून. म्हणजे मी पण कॉलेजमध्ये असतानाचे दिवस मला आठवले त्यांना बघितल्यानंतर. तर गाईज, आता फायनली आम्ही आलेलो आहे खिद्रापूरमध्ये, गोपेश्वर मंदिर, अष्टतीर्थ. हां, इथं पोचले नाही तोपर्यंत त्यांचं शूट चालू झालंय बघा.
दोन हजार तेरामध्ये असताना मी इकडं आले होते. माझे लेक्चर होते कॉलेजमध्ये आणि प्रॅक्टिकलनंतर लेक्चर बंक केलेले मी आणि माझ्या तीन मैत्रिणी असा मी ट्रिप्सी ट्रिप्सी दोन ॲक्टिवावरून आलो होतो. आणि इथले फोटो बघितल्यानंतर मम्मीनं भरपूर म्हणजे इतकं ओरडली होती मला की माझा लिटरली बी पी लो झाला होता. त्यामुळं खिद्रापूर हे मला जास्त चांगलं लक्षात राहते. तर गाईज इकडं बघा यांचं काय चाललंय.
हा.
येऊ <laughs>
अच्छा, फिरायला का?
बापरे किती काढलेत. खा बरं, मला तुझे रिअल रे काय बरं रिॲक्शन बघायच्यात.
तू कोल्हापूरलाच राहतेस का? घा नाहीये.
बघ याला तर काहीच होत नाही, कचकच खा.
त्याला नाही का, त्याला सवय आहे ग, त्याला तसंच आवडते. हा, मग आता तिकडेच आहे.
बाळंतण बाईपेक्षा जास्त नखरे.
अच्छा.
<laughs> शबास, तूच रे तूच.
बघून का पाचट पाय.
आ
हा हा, इथून डायरेक्ट जाणार आहे.
इकडं मंदिरला आलोय, इकडं साईडला थांबलोय.
नाही नाही, इथून डायरेक्ट मुंबईला जाणार आहे संध्याकाळी.
बघू दे मला,
हो, कारने. हम्म.
छान आहे, पण मला अजून खायला वेळ आहे. <laughs>
हो, चालतंय.
या चिंचा खायला.
बरं, तिकडून जर जायचा प्लॅन असेल तर तुला फोटो काढलायस, पण आमचा फोटो ब्लर झालाय.
चिंचा खाऊन झाल्यात
ऊन आलं, ऊन
आणि उद्या खोकला लागणार आहे असं मला वाटतंय.
ऊन आलं.
हे घे तुझा फोन.
परागनं तर जास्ती खाल्लेत चिंचा.
मी टाकते तसंच तसंच टाकते.
हे बघा, ए बास्कर आजारी पडशील.
अगं मग कुठे टाकली?
आणि आम्ही आता ते पुढे करतो की इथले जे जे कार्यक्रम इकडे फंक्शन होतात, तर तसं मोठं जे कार्यक्रम झालं ते आहे त्रिपुरारी पौर्णिमेचा, जो चंद्र इथे मध्ये येतो ना आणि दीपोत्सव.
ते आम्हाला पण माहित नव्हतं, ते ह्याच्यातूनच कळालं म्हणजे रील्स मधून.
हां हां ते आता आम्ही मोठं केलं इकडं, आम्ही दीपोत्सव चालू केला मोठा, तो एक परत किरणोत्सव.
अच्छा. तर गाईज आज आपण आलेलो आहे खिद्रापूरमध्ये आणि आपल्याला इथं इथले पुजारी भेटलेले आहेत, तर त्यांनी आपल्याला एक शॉर्टमध्ये माहिती सांगतील त्याच्याबद्दल.
तर नमस्कार, मी कोपेश्वर मंदिराचा पुजारी, माझं नाव ओम गुरव. तर हजार एक वर्षापूर्वीचे हे मंदिर आपल्या कोल्हापूरमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. साधारण मंदिराचं बांधकाम आहे ते सातव्या शतकापासून सुरू झालेलं आहे, ते बाराव्या शतकापर्यंत मंदिराचं काम चालूच होतं. तर मंदिर पाहायला तर इथे बरेच वैशिष्ट्य आहेत. तर, तर महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की शिवमंदिर असून इथे नंदी नाही आहे, म्हणजे नंदी नसलेलं हे शिवमंदिर आहे. दुसरं वैशिष्ट्य, एकाच गाभाऱ्यामध्ये दोन शिव आणि विष्णू अशा दोघांच्या मूर्ती ते पिंड पाहायला भेटतील. आणि तिसरं वैशिष्ट्य म्हणजे ह्या मंदिरात जे शिवपिंड आहे ती दक्षिणमुखी, दक्षिणमुखी इथले शिव आहेत. एक मोठं वैशिष्ट्य तुम्हाला इथे पाहायला भेटतं. तर सगळ्यात मोठं वैशिष्ट्य अनेक आहे की हा जो स्वर्गमंडप तुम्हाला मागच्या साईडला दिसतो, या स्वर्गमंडपाच्या बरोबर मध्यभागी त्रिपुरारी पौर्णिमेला रात्री बाराच्या दरम्यान चंद्र मधी दिसतो आणि त्याची किरणं त्या खालच्या रंगशाहीवरती पडतात. असेच इथे अनेक कार्यक्रम होतो. तो किरणोत्सवाचा तो मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये पाच, सहा आणि सात तारखेला इकडे किरणोत्सव पण होतो. त्याच दिवशी झिरो शॅडो डे असते, त्या दिवशी या स्वर्गमंडपाच्या मधल्या भागी सूर्य पण येतो. अशी बरीच वैशिष्ट्य असलेला हा एक मंदिर आहे, शिवमंदिर आहे. तुम्ही नक्की आवर्जून एकदा या मंदिराला भेट द्या.
Thank you so much. इथं आल्यावर असं वाटलं की खरंच आतापर्यंतचा सगळ्यात बेस्ट न्यू इयर होता हा, ज्याची सुरुवात माझी इथून झाली होती आणि खूप छान वाटलं मला इकडे येऊन. खावा खावा, सुट्टी देऊ नका.
मस्त आहे ग पेरू, गोड आहे.
हां हम्म छान आहे. अशा प्रकारे आमची खिद्रापूरची ट्रिप झाली. या लोकांना संध्याकाळीच वापिस मुंबईला जायचं होतं म्हणून आम्ही पटकन निघालो. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you guys.